शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर जे काय अंमली पदार्थ सापडले याच्यामधला जो मुख्य आरोपी आहे फैजानी, हा माजी आमदार फारुख अनवर शहा यांचा उजवा हात आहे आणि हा व्यवसाय गेल्या 2 वर्षापासून अव्याहतपणे सुरू होता. परंतु नार्कोटिक्स विभागाला कोणीतरी टीप दिल्यामुळे हे प्रकरण उघडकीला आलेलं आहे. माझी शासनाकडे मागणी आहे की हे प्रकरण इतकं सोपं नाही, आंतरराष्ट्रीय पातळीवर याचे संबंध आहेत आणि याची जरी परदेशातली किंमत 40 कोटी रुपये असली तरी आपल्या देशातली किंमत 120 कोटी रुपयापेक्षा जास्त आहे.
आरोपींसह.
माझी शासनाकडे मागणी आहे त्या सर्व आरोपींना ताब्यात घ्या, यांना आश्रय देणाऱ्यांना आश्रय द्या, त्यांना ताब्यात घ्या आणि संबंध चौकशीची संपत्तीची चौकशी करा. तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी होईल.
अण्णा, फारुख शाह यांनी जो प्रवेश केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, तो नेमकं या कारवाईपासून वाचण्यासाठीच केलेला असेल का?
असेल नाही, आहे. असेल म्हणजे काय, भविष्यातलं काय बोलत नाही मी काय, कारण याचा सुगावा ज्या वेळेला लागला तेव्हा झटपट जाऊन त्यांनी प्रवेश केला, कोणालाही माहीत नाही काय. याचा अर्थ काय, एक माजी आमदार पक्षामध्ये येतो आणि सकाळपर्यंत कोणाला कळत नाही काय. पक्षाचे नेते अजित पवार, सुनील तटकरे यांनी ठरवलं पाहिजे आपण बाजू कोणाची घ्यायची आणि यांच्या काय आज संबंध आहे, हे पहिलेपासून संबंध आहे. जे संबंध आहेत ते गँग कुठली आंतरराष्ट्रीय, यांचे कार्यकर्ते म्हटलं पाहिजे काय, हे ऑस्ट्रेलियात आहेत, ब्राझीलमध्ये आहेत, हाँगकाँगमध्ये आहेत, काय बँकॉकमध्ये आहेत. हे कोण आहे बाबा आंतरराष्ट्रीय लोक? तुम्ही आता धुळ्याला इतकं लहान समजू नका. जागतिक नकाशावर आले आपण.
आणि या सर्व प्रकरणामध्ये हा आता अंमली पदार्थांशी निगडीत प्रकार आहे सर्व, तर याच्यामध्ये आता जे मुंबईला जे घडलेलं आहे त्याच्यामध्ये अंमली पथक जे पथक आहे विरोधी पथक ते तपास करत आहे. मग याच्यात तुमचा रोष नेमका त्या पथकावरती आहे, पोलिसांवरती आहे का जी मारहाण झालेली त्या याच्यावरती, म्हणजे नेमकं?
अहो, मी स्वच्छपणे म्हटलंय की जे अंमली पदार्थामधल्या व्यापारात गुंतले आहे ह्या सगळ्या ताब्यात घ्या. 5 लोक घेतले, 3 फरार आहेत. काय ते फरार लोक 2 दिवसापर्यंत धुळे शहरात होते. काय
आणि आता पोलिसांना जेव्हा हे प्रकरण समोर आलं ना मुंबईचं, त्याच्यानंतर जेव्हा त्यांना विचारणा केली गेली इथल्या स्थानिक पोलिसांना, तर त्यांनी असं सांगितलं की हे सर्व तपास वरिष्ठ स्तरावरती सुरू आहे आणि आम्हाला पण काही सांगितलं जात नाही, अशा गोपनीय पद्धतीने सुरू आहे. मग याच्यात नेमकं काय म्हणजे हे
तुमच्या याला सांगितलं जात नाही कारण हे मिळालेले आहेत.
हा त्या भीतीपोटी, म्हणजे त्या भीतीपोटी यांना सांगितलं, म्हणजे वरिष्ठांना त्या भीतीपोटी यांना सांगत नाही पोलीस.
भीती आहे काय माहीत नाही मला, पण त्याची माहिती अशी आहे. काय
कारण की मी काल बोललो ना तर यांना
कारण एक गोष्ट लक्षात घ्या परदेशी साहेब, की मी जे गांजाचं प्रकरण काढलं होतं ते उगाच नव्हतं काढलं, कारण याचं पुढचं परिणाम काय आहे हे मला चांगलं माहिती होतं. काय आणि 1500 एकरपैकी 500 एकर गांजा तर भाजप आमदारच्या गावात सापडल्या.
सुरू आहे.
लकड्या हनुमानमध्ये. काय काय केलं पोलिसांनी, काय केलं गृहमंत्र्यांनी? महाराष्ट्र हा अंमली पदार्थाचा पंजाबप्रमाणे काढला झाला असं माझं स्पष्ट.
उडता महाराष्ट्र झालाय का?
हा
उडता महाराष्ट्र झालाय, उडता पंजाब.
उलटा झाला का झोपता झाला तुम्ही ठरवा.
नाही, ते अंमली पदार्थामुळे पंजाबला उडता पंजाब म्हटलं जातं.
काय ज्या वेळेला आंतरराष्ट्रीय विमानतळ शिव छत्रपती शिवाजी महाराज याच्यावर हे सापडलं, त्यानंतर त्या सगळ्या घटना आणि माझ्या पत्रकात मी स्वच्छपणे लिहिलं, राजकीय संरक्षण मिळालं पाहिजे म्हणून चाललंय सगळं. काय कारण त्यांचे सगळे पक्ष फिरून झाले. काँग्रेस झाला, राष्ट्रवादी झाला, लोकसंग्राम झाला, भाजप झाला, काय MIM झाला, अजित पवार गट राहिला आणि RPI राहिला. काय
म्हणजे या सर्व प्रकरणामधून वाचण्यासाठी त्यांनी आता अजितदादांची साथ घेतली.
ऑफकोर्स राष्ट्रवादी काँग्रेसने खुलासा केला पाहिजे. म्हणजे माझ्या पद्धतीने काय त्याचा खुलासा करा ना, तुम्हाला काय वाढवायचं आहे महाराष्ट्रामध्ये? काय का नुसती लोकांच्या पैसे लक्षात घेऊन तुम्ही लोकांना प्रवेश देणार आहे? काय म्हणजे मला कधी आश्चर्य वाटत नाही. उद्या जाऊन जर एखाद्या पक्षाने प्रवेश दिला तरी मला आश्चर्य वाटणार नाही आता. काय?